मराठी समाचार न्यूज ट्वेंटी फोर महाराष्ट्राचा बुलंद आवाज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
शेगाव येथील अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा येथे अँटी करप्शन ब्युरोचा छापा. प्रभारी मुख्याध्यापिका यांना साठ हजार रुपया लाच स्वीकारताना अटक. शेगाव येथील स्थानिक अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा येथील भोजन व दूध पुरवठा कंत्राटदार यांचे दरमहा अहवाल सहाय्यक आयुक्त, समाज कल्याण कार्यालय बुलढाणा येथे सादर केल्याबाबतचा मोबदला म्हणून मुख्याध्यापिका श्रीमती सीमा वनकर ह्या दोन लाख दहा हजार रुपये लाच स्वीकारताना लाच लुचपत प्रतिबंधक विभागाच्या जाळ्यात अडकल्याची घटना दि. अकरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी घडली. अमीन शेख सहसंपादक.
नमस्कार, मी शीतल घोगरे, पोलीस उपअधीक्षक, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा. लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा यांच्याकडे काल अ, अशी तक्रार प्राप्त तक्रारकर्त्यांकडून अशी तक्रार प्राप्त झाली की अ, अनुसूचित जाती मुलींची शासकीय निवासी शाळा शेगाव येथील प्रभारी मुख्याध्यापिका सीमा वनकर या अ, तक्रारदार यांना अ, भोजन पुरवठ्याच्या अ, मुलींची उपस्थिती दरमहा वेळेत देण्याकरता आणि भोजन पुरवठ्याबाबत कोणतीही तक्रार न करण्याकरता सप्टेंबर दोन हजार चोवीस ते जानेवारी दोन हजार पंचवीस या पाच महिन्याचे दरमहा तीस हजार याप्रमाणे भोजन पुरवठ्याचे दीड लाख आणि दूध पुरवठ्यासाठी दरमहा पाच हजार असे बारा महिन्याचे साठ हजार अशी एकूण दोन लाख दहा हजाराची लाच मागणी करत असल्याबाबत तक्रार प्राप्त झाली. या प्राप्त तक्रारीनुसार अ, आम्ही ल- पडताळणी केली असता सीमा वनकर मुख्याध्यापक अध्यापिका यांनी दोन लाख दहा हजाराची लाच मागणी करून त्यापैकी दोन महिन्यांचा साठ हजार रुपये हप्ता अ, स्वीकारण्याची संमती दर्शवली. त्याप्रमाणे आज रोजी अकरा दोन दोन हजार पंचवीसला आम्ही सापळा लावला असता त्यांना पंचासमक्ष साठ हजार रुपये अ, लाच रक्कम स्वीकारताना रंगेहात पकडण्यात आलेला आहे. मी अ, बुलढाणा जिल्ह्यातील सर्व नागरिकांना असे आवाहन करते की आपणास कोणीही शासकीय अधिकारी, कर्मचारी अथवा त्यांच्या वतीने कुठल्या खाजगी इसमांनी शासकीय काम करण्यासाठी शासकीय फी व्यतिरिक्त कोणत्याही पैशाची मागणी केल्यास, कोणत्याही वस्तूची मागणी केल्यास आपण लाचलुचपत प्रतिबंधक विभाग बुलढाणा येथे संपर्क साधावा. त्यासाठी तुम्ही आमच्या अ, टोल फ्री क्रमांक दहा चौसष्टवर आपली तक्रार नोंदवू शकता. तसेच आमचा अ, दूरध्वनी क्रमांक आहे कार्यालयाचा झिरो बहात्तर बासष्ट चोवीस पंचवीस अठ्ठेचाळीस यावर संपर्क साधून आपण तक्रार नोंदवू शकता. आपले नाव गोपनीय ठेवण्यात येतील येईल. धन्यवाद.